नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा सगळ्यांचा माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हे आपण पहिल्या भागात बघितले की आपली शेड पूर्ण झालेली होती. आपण तीर वगैरे मारलेले, हे चार दोनचे पाईप आपण तीरासाठी वापरले आणि वरती आडवे पर्लिंग जे वापरले ते अडीच दीडचे पाईप असत. मधली आपली उंची तेरा फुटाची असा आणि साईडला दहा फुटाची असा. हे कॉलम काढलेले होते आणि कॉलमच्या वरती आपणाक लेवल काढून वरती चौकोनी पाईप हे तीन बाय तीनचे आपण लावले. अशा प्रकारे आपण इथे आज एका बाजूचे पत्रे आपले पूर्ण झाले. जे मधली जी लाईन आहे ती आपली एका बाजूची वरचे पाईप पत्रे असत ते बारा फुटाचे असत आणि खाली दहा फुटाचे पत्रे आपण वापरले. ही टाटाची शेडा, टाटाच्या पत्र्याची. आणि पहिले हे पन्हळ वगैरे सगळे लावल्यानंतर आपला हात पोचत नाही पुढे ब्रॅकेट लाव म्हणून अगोदर पन्हळ लावायचे आणि नंतर आपण वरती पत्रे घालतो. हे बघा, आमका ह्या बाजूचे आता पत्रे घालूचे असत, कारण इथे कट छप्पर असल्यामुळे ॲडजस्ट करूचा लागता, कारण टाकीचा छप्पर आपला वेगळा असा इथे. हे बघा, खालना एक बाजू झालेली कशी दिसता, मस्त दिसता. व इथे आपण बाहेर बाहेर जरा जास्त अंतर असल्यामुळे हे पाईप उभे केले. हे बघा, आज आपण टॅपिंग मारले. हे छप्पर कसं मस्त वाटतंय बघा. टाकीचा छप्पर वेगळा असा आणि आपणाक इथे तीन पत्रे अजून लावचे असत. या बाजू एक वाढवला कारण वरती छपराक पोर्च समोर होतो. हे बघा, बघू शकतास तुम्ही. हे टोटल आपली शेड जी असा ती अडुसष्ट फूट लांब हा. हे आपले संदीप परब वरती टॅपिंग करतात, बसले आहेत. मित्रांनो, तुमका कोणाक काय काम वगैरे करूचं असला छपराचा वगैरे तर आमका फोन करू शकतास. माझ्या बाकीच्या व्हिडिओमध्ये वगैरे नंबर वगैरे दिलेले असत, माझो पण दिलेलो आणि संदीप परबांचो पण दिलेलो असा. हे बघा, खालून किती सुंदर शेड वाटता ती. इथे आम्ही एक रेलिंग पण करूची लागली आमका, ती पण एक केली. हे बघा, इथे रेलिंग केली. मित्रांनो, माझो आजचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो कमेंट्स करा, शेअर करा आणि जर माझो व्हिडिओ आवडलो तर माझो चॅनल सबस्क्राईब करा. हे आपले आता फिरत होते ते आपले ह्या घराचे मालक. हे बघा, छप्पर किती सुंदर वाटता खालून.